डोंबिवलीमध्ये तुम्ही बॅनरबाजी केली आहे, काय कारण आहे, काय सांगाल?
काश्मीर येथे पहलगाम इथे दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या डोंबिवलीतले आणि महाराष्ट्रातले ज्या लोकांना, पर्यटकांना गोळ्या झाडून त्यांची हत्या केली निर्घृणपणे, ह्याचा निषेध तर आम्ही पहिल्यांदा करतोच आहे. अशी गोष्ट कळाल्यानंतर आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी इथे धाव घेतली, हे खरोखर आम्हाला एक प्रेरणादायक आणि एक आदर्श आहे की आज एवढ्या मोठे लीडर आमचे अशा ठिकाणी जाऊन त्यांची सर्वांची विचारपूस करून आणि सर्व पर्यटकांना सुखरूप कसं आणायचं, हे आमच्यासाठी एक आदर्शच आहे. हे सर्व कार्यकर्त्यांनी, आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी हे आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून इतर पुढची कामं देखील अशीच केली पाहिजेत, हे एवढंच आम्ही या प्रसंगी सांगू इच्छितो.
विरोधकांकडून विरोध केला जातोय की जाहिरातबाजी केली जाते, काय सांगाल याबद्दल?
आम्ही जाहिरातबाजी नाही केली. जो आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी जो धाडस दाखवला, त्याचे फक्त आम्हाला आम्हाला असं आमच्या मनात वाटलं म्हणून आम्ही ते बॅनर लावलेले. बाकी आम्हाला कुठलं त्याच्याबद्दल ॲडव्हर्टायझिंग करायचं काही शौक नाही आहे, कारण.